नमस्कार मित्रांनो, welcome back to MarathiexcelSudhir. MarathiexcelSudhir या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे data entry form कसा बनवावा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर नवीन असाल व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या सरळ व सोप्या भाषेत एक्सेल शिकत आहोत. तर सुरू करूया आजच्या आपल्या टॉपिकला. आजचा आपला टॉपिक आहे data entry form कसा बनवला जातो. तर मोठमोठ्या कंपन्यात कामं वगैरे करत असताना आपला डाटा एंट्री भरणं खूप गरजेचं असतं आणि ते कमी वेळेत जास्त होणं तितकेच महत्त्वाचं असतं. आणि ज्याचा डाटा असतो प्रॉपर तोच कंपनीत राहतो टॉपर. तर आज आपण शिकूया data entry form कसा बनवला जातो. सिंपल आपल्याला तर डाटा कस्टमर नेम, नंबर आणि ॲड्रेसचा जर मॅन्युअली पेज मिळाले तर आपल्याला ते एक्सेलमध्ये भरून पुढे प्रेझेंट करायचे असतात. तर त्या मोमेंटला आपल्याला कशा पद्धतीने काम करावं लागतं आणि कशा पद्धतीने फास्ट होऊ शकतं तर डाटा एंट्री फॉर्मच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर आपण सिंपल सध्या काय करतो, तर इथे कस्टमरचं नाव, नंबर आणि ॲड्रेस आहे. तर इथे आपण काय करतो, त्या पद्धतीने आपण एक एक टाईप करत जातो. तर इथे मी नाव्या, मोबाईल नंबर 123456789 2 आणि ॲड्रेस बीड. तर अशा पद्धतीने आपण मॅन्युअली भरतच जातो. राकेश 123456789 0, Osmanabad, Ramesh 5 0, Pune. तर अशा पद्धतीने आपण फिलअप करत जातो. तर हेच काम आपलं सोप्या पद्धतीने होऊ शकतं आणि आपण डाटा टाईप केल्यानंतर ते एक रो च्या नंतर दुसऱ्या रोमध्ये ऑटोमॅटिक फिलअप होऊन जाईल. तर त्यासाठी आपण data entry form बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण data entry form घेणार आहोत आणि डाटा एंट्री फॉर्मच्या माध्यमातून एंट्री करणार आहोत. तर तो कसा, तर ऑलरेडी आपल्याला इथं डाटा एंट्री वगैरे काही दिसत नाही. तर त्यासाठी आपल्याला फाईल टॅबमध्ये जायचं आहे, त्यानंतर ऑप्शन, त्यानंतर कस्टमाइज रिबन, त्यामध्ये Commands not in the ribbon यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फॉर्म हे ऑप्शन घ्यायचं आहे, ते आपल्याला मिळालेलं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या टॅबमध्ये घ्यायचं आहे त्या टॅबवरती सिलेक्शन करायचं आहे. तर आपण इथे डाटा टॅबवरती घेऊया. डाटा न्यू ग्रुप, याला नाव द्यायचं आहे, नाव आपण देऊया डाटा एंट्री. ओके. यानंतर ॲडवरती क्लिक करायचं, तर आपल्याला इथे फॉर्म मिळालेला आहे. ओके. तर आता आपण फॉर्म डाटामध्ये इथे आपल्याला फॉर्म आलेला आहे. तर आता आपण हेच काम एका सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर कस्टमर नेम ते ॲड्रेसपर्यंत आपण कॉपी करून घ्यायचं आहे, इथे पेस्ट करायचं आहे. केल्यानंतर फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. ओके. तर इथे आपल्याला हा फॉर्म मिळालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कस्टमर नेम, नंबर आणि ॲड्रेस इथे आलेला आहे. हेच आपण जर टाईप केलं तर ते ऑटोमॅटिक सेकंड रोला येत जाईल. ते टाईप करूया आपण same Ganesh, mobile number, address Sangli. तर आपल्याला ते विदिन सेकंदमध्ये ऑटोमॅटिक डेटा नावाच्या खाली आलेला आहे, नंबरच्या खाली नंबर आलेला आहे आणि ॲड्रेसच्या खाली ॲड्रेस आलेला आहे. Same Mohan, mobile number, address Solapur, new, same Mahesh, number Pune. तर अशा पद्धतीने आपल्याला डेटा एका खाली एक पेस्ट होत जाईल. तर या फॉर्मचा उपयोग करून आपण कमी वेळामध्ये डेटा टाईप करत आहोत. तर हा फॉर्म आपण कुठल्याही पद्धतीत वापरू शकतो. आपल्याला कस्टमरचं नाव, नंबर, ॲड्रेस घ्यायचा असेल किंवा स्टुडंटची मार्कशीट भरायची असेल किंवा आणखी इतर कुठला डाटा आपल्याला फिलअप करायचा असेल जे की आपल्याला कमी वेळामध्ये द्यायचा असेल आणि न चुकता टाईप करायचा असेल तर डाटा फॉर्मच्या माध्यमातून आपलं काम फास्ट होऊ शकतं. जेव्हा आपण मॅन्युअली करतो त्यावेळेस आपल्याला कर्सर लेफ्ट राईट करावा लागतो, तर ते आता करण्याची आवश्यकता नाही.
तर आता आपण इथे सिंपल मार्क लिस्ट देखील बनवून पाहूया. लिंक तयार करायचे आहेत. नेम, सब्जेक्ट, इंग्लिश, हिंदी, आपण 4 सब्जेक्ट घेतलेले आहेत. सेम आपण डेटा सिलेक्ट करायचा आहे. डेटा सिलेक्ट केल्यानंतर फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर आपल्याला इथे नाव आणि सब्जेक्टचे नाव आलेले आहे तिथे, तर आपण ते फिलअप करू शकतो. तर आपण ते फिलअप करायचं आहे. इथे मोहन, मराठीला 90 मार्क, इंग्लिशला 85, हिंदीला 55 आणि सायन्सला 80, इंटर. तर इथे आपल्याला विदिन सेकंदमध्ये तोही डाटा मिळालेला आहे. सेम राजेश, मराठीला 85, इंग्लिशला 90, हिंदीला 87, सायन्सला 85, इंटर. तर येथे आपल्याला हा देखील डाटा एकाखाली एक पेस्ट झालेला आहे. तर फॉर्मच्या माध्यमातून आपण क्विक आपलं काम प्रॉपर ठिकाणी करू शकतो. तर येथे बाकीचेही बटन्स आहेत. जर समजा एखादी एंट्री आपली चुकली असे आपल्याला वाटत असेल, फाइंड प्रिव्हियसवर आपण क्लिक केल्यानंतर राजेश आलेला आहे. त्यानंतर आणखी क्लिक केलं तर मोहन आलेला आहे. फाइंड नेक्स्ट केल्यानंतर राजेशचा आलेला आहे. तर आपल्याला वाटलं इंग्लिशचे मार्क त्याच्या आपल्याकडून टाईप करताना चुकलेलं आहे, तर आपण इथे करेक्शन करू शकतो आणि परत एंट्री करू शकतो. इथे आपले चेंज झालेलं आहे. इंग्लिशचे मार्क आपण चेंज केले ते 90चे 85, तर इथे 85 आलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण डाटा एंट्री फॉर्मचा उपयोग करून फास्टमध्ये आपलं डेटा एंटर करू शकतो एक्सेलमध्ये. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा येतो. धन्यवाद.